नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मोरपंखाचे महत्त्व मी सांगणार आहे. घरामध्ये मोरपंख ठेवल्याने काय होते आणि घरामध्ये कुठल्या जागी आपण मोरपंख ठेवायचे असतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. तर मैत्रिणींनो, पहिला जो उपयोग आहे, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे अशा व्यक्तींनी 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीची जे आपलं कवर असतं त्यामध्ये ठेवायचे आहेत. सातव्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर, म्हणजे आपल्या घराच्या पश्चिम दिशेच्या जी भिंत असते तिच्यावर लावायचे आहे. त्यासोबत अजून 11 मोरपंख आहेत ते वाढवायचे आहेत. यामुळे तुमचा कालसर्पाचा प्रभाव जो आहे तो कमी होणार आहे. दुसरा फायदा म्हणजे प्रवेशद्वाराचा वास्तुदोष जर तुमच्या घरामध्ये असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून दोघं बाजूने तुम्हाला मोरपंख लावायचे आहेत. वैवाहिक जीवनामध्ये जर दुरावा असेल, पती पत्नीमध्ये सारखी भांडणं होत असतील, त्यांचं घटस्फोटापर्यंत जर आलेले असेल तर अशा व्यक्तींनी नाचणाऱ्या मोराचे चित्र तुमच्या घरामध्ये लावायचे आहेत. त्यानंतर आहे राधाकृष्णाची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्यावरती तुम्हाला मोरपंख लावायचे आहेत किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर मोरपीस लावायचे आहे. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावायचे आहेत. यामुळे राहूची दिशा जी आहे राहूचा प्रभाव जो आहे तो कमी होण्यास मदत होईल. जर तुमची मुलं हट्टी असतील, खोडकर असतील किंवा तुमचं सांगितलेलं ऐकत नसतील तर मोरपंखाची हवा जी असते ती मुलांना घालायची आहे. म्हणजे मोरपंख हातात धरून त्याने हवा मुलांना घालायची, त्यामुळे तुमची तापट व हट्टी मुलं जी आहेत ती शांत होतात. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडीसोबत मोरपीस बांधावेत. शत्रू मित्र बनण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळ अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रभावित करायचे आहेत. त्यानंतर लहान मुले असतात बघा, जी रात्र झाली की घाबरतात, तर चांदीच्या ताईतात एक मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात सोमवारी बांधायचा. या उपायाने लहान मुले जी असतात ती घाबरत नाही किंवा मुले जर रडत असतील तर रडणंही त्यांचं बंद होतं व त्यांना कुणाची नजरही लागणार नाही. प्रगतीसाठी, घरातील प्रगतीसाठी आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते व घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवायचे आहे व त्यांची कुंकू लावून पूजा करायची आहे. सुखमय जीवन प्राप्त करण्यासाठी बघा, वृंदावनात घरोघरी सुख समृद्धी नांदत होती. मोरपीस कुठेही असो, कोणत्याही ठिकाणी असो, तो शुभाची म्हणजे चांगल्या गोष्टींची निर्मिती तो करत असतो. कार्यक्षेत्रात किंवा घरात 6 मोरपीस स्थापित केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होते. छोटासा मोरपंख अतिशय उपयुक्त असून यामुळे सुखशांती व समृद्धी वृद्धिंगत होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये मोरपीस नक्कीच लावा. तुमच्या देवघराला मोरपिसाने सजवा, तसेच नैऋत्य कोपऱ्यामध्येही मोरपीस लावा. अशा गोष्टींमुळे आपलं घर जे आहे सुख समृद्धीने भरतं, आपल्या घरात सुख शांती भरभरून नांदते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.